वडिलांनी मुलाला घ्यायला पाठवले, मी मुलाचा काका आहे अशी खोटी बतावणी केली असता शिक्षकाने वेळीच सतर्कता बाळगल्याने एका पोलीस उपनिरीक्षक अधिकाऱ्याच्या मुलाचे अपहरण होता थोडक्यात बचावले. ही धक्कादायक घटना कठोरा मार्गावर असलेल्या एका शाळेत सत्तावीस फेब्रुवारी मंगळवारच्या दुपारी घडली. यात गाडगेनगर पोलीस आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करून त्या इसमाच्या शोधात लागले आहेत. तो इसम कोण आहे, त्याने पोलीस उपनिरीक्षकाच्या मुलाला शाळेत घेण्यासाठी का आला, त्याचा या घटनेमागे कोणता उद्देश होता, हे सर्व सत्यता पोलिसांच्या चौकशीनंतर आता समोर येण्याची शक्यता आहे. शाळेत शिकणाऱ्या एका पोलीस उपनिरीक्षक अधिकारीच्या शाळकरी मुलाचे शाळेतूनच अपहरण होता थोडक्यात बचावलेत. शाळेतील शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या समयसूचकता आणि सतर्कतेने अमरावती शहरात घडणारी अपहरणाची घटना टळली. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या कठोरा मार्गावर असलेल्या एका शाळेत शहरातील एका पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षकांचा मुलगा शिक्षण घेत आहे. आई घरी आणि वडील ड्युटीवर असताना अचानक मंगळवारी दुपारच्या सुमारास तीस ते बत्तीस वयोगटातील इसम शाळेत दाखल होऊन मुलाला घ्यायला वडिलांनी पाठवले, मी त्याचा काका आहे अशी खोटी बतावणी करण्यात आली. एवढ्यात शिक्षकाला शंका आल्याने त्यांनी लगेचच मुख्याध्यापकांना माहिती दिली. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्याला दुरूनच त्या इसमाला ओळखतो असे विचारणा केली असता त्यांनी नकार दिला. यावर दाट किडनॅपिंग वाटत असल्याने पुन्हा शिक्षकांनी मुलाच्या स्कूल व्हॅन चालकासोबत संपर्क केला. चालकाने लगेच मुलाच्या आईला माहिती दिल्यानंतर मुलाला घ्यायला कोणालाच पाठवले नसल्याची माहिती देऊन त्यासुद्धा शाळेच्या दिशेने तात्काळ रवाना झाल्यात. तेवढ्यात तो अज्ञात इसमाने तेथून पळ काढला. हा किडनॅपिंगचा प्रकार लक्षात येताच मुलाच्या आईवडिलांनी लगेच गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. गाडगेनगर पोलिसांनी शाळेत असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. तो अज्ञात इसम कोण, त्याने पोलीस उपनिरीक्षकाच्या मुलाला घ्यायला शाळेत का आला असावा, त्याने अपहरणाचा कट का रचला, या सर्व घटनेची सत्यता आता तो अज्ञात इसम पोलिसांच्या हाती आल्यावरच उजेडात येणार आहे.